ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. तर बघा, सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आपला आजचा विषय आहे की नवरात्रामध्ये देवीची ओटी केव्हा भरायची आणि त्यानंतर देवीच्या ओटीमध्ये महत्त्वाचं सामान काय असतं, ते जर नसलं तर मग देवीची ओटी पूर्ण होत नाही. आणि ओटी भरत भरल्यानंतर आपल्याला एक स्तोत्राचे पठण करायचे असते, तरच देवीला ओटी आपल्या भरली जाते, ती देवीपर्यंत ती पोहोचते, अन्यथा आपली ओटी भरल्या जात नाही. तर पहिला प्रश्न, ओटी केव्हा भरायची? ओटी आपण जर काही कोणाला मासिक धर्माची अडचण असेल, कोणाला काही अडचणी असतील तर तुम्ही पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवसात तुम्ही ओटी भरू शकता किंवा मग काही अडचणी असतो तुम्ही या नवरात्रामध्ये नऊ दिवस केव्हाही ओटी भरू शकता. तर बघा, मुख्यत्व म्हणजे अष्टमी आणि नवमीला आपण कोणी जर आपल्या घरी आलं असेल, पाहुणं वगैरे कोणी आलं असेल तर त्याची पाठवणी करताना आपण ओटी भरत असतो, म्हणून अष्टमी आणि नवमीला ओटी भरली तर अतिउत्तम. पण काही कारणास्तव तुम्ही अगोदरसुद्धा ओटी भरायची असेल तर भरू शकता, पण अष्टमी आणि नवमी नवमीला ओटी भरत असतात. तर बघा, ओटीमध्ये आपल्याला साडी घ्यायची आहे. क कोणी खणा नारळाची ओटी भरते तर खण आणि नारळ पण साडी पण महत्त्वाची आहे. तर साडीमध्ये सहा वार, नऊ वार अशा पद्धतीचे तुम्ही साडी घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे ओटीचं सामान. त्याच्यामध्ये सुपारी, खारी, खोबरं, हळकुंड, हळदी कुंकाच्या पुड्या आणि तांदूळ आणि एक नारळ, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी आवर्जून घ्यायच्या असतात. आणि त्यानंतर आपल्याला एक गोष्ट ठेवायची असते ती म्हणजे दक्षिणा. आपल्याला अकरा रुपये, एकवीस रुपये आणि ओटी ही आपली यथाशक्ती भरायची. कोणी काही अलंकार वगैरे ठेवले मग आपल्याकडे नाही आहे तर मग ओढाताड करून ओटी भरायची नाही, आपल्या यथाशक्तीनुसार आपण ओटी भरायची असते देवीची. तर बघा, घरच्या घरी ओटी भरत असताना तर एक साडी घ्यायची, आपण घरातलीसुद्धा एखादी कोरी चांगली स्व साडी घेऊ शकता, आपण ती साडी घ्यायची. त्यानंतर काठापदराची साडी घ्या, शक्यतोवर काठापदराचीच साडी घ्या. एक त्याच्यावर पीस घ्या. त्यानंतर एक नारळ ठेवा. नारळ ठेवत असताना जो शेंडा असतो नारळाचा तो देवाकडे ठेवायचा. त्यानंतर एक गजरा आणा, तो गजरा त्यावर ठेवा, हळदी कुंकू वाहा. त्याच्यानंतर दोन मूठ तांदूळ त्याच्यावर टाका, एक सुपारी, एक खारीक, एक खोबरं. त्याच्यानंतर दक्षिणा तुम्ही एक रुपया, अकरा रुपये, एकवीस रुपये काहीही ठेवा, पण एक रुपया ठेवणं खूप महत्त्वाचं असतो. त्या कारणानं जर तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न या पद्धतीने एकशे एक पाचशे कसे ठेवणार असाल तर नोट ठेवल्याच्या नंतर तरीसुद्धा आपल्याला एक रुपयाचं नाणं हे ठेवणं आवश्यक असते. त्यानंतर तुम्ही ज्या बांगड्या असतात, हिरव्या बांगड्या, तर त्या अकरा, पाच, नऊ, सात या पद्धतीनं आपल्याला चुडा ठेवायचा असतो. तर बांगड्याचा पाच बांगड्याचा खूप मान असतो, म्हणून तुम्ही बांगड्या हिरव्या बांगड्या ह्या ओटीच्या सामानावर आवर्जून ठेवायच्या असतात. त्यानंतर तुमच्याकडं जर तुमची इच्छा असेल तर मणिमंगळसूत्र ठेवायचं, मग ते तुम्ही सोन्याचं ठेवू शकता, दोन मणी एक मणी, नाही तर मग तुम्ही जे नकली मिळते बाजारात ते ठेवायचं. त्याच्यानंतर जोडवे ठेवायचे. आणि जर तुम्हाला काही ठेवा असेल तर अकरा अलंकार देवीचे असतात, तर त्यामध्ये बघा साडी, चोळी, बांगड्या, मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोदे, हळदी कुंकू, गुलाल, शेंदूर, हार, वेणी. आता इथे बघा, जर आपल्याला तुळजापूरला आईला जर स्वतः ओटी भरायची असेल तिथे जाऊन, तर इथं पंचखाद्यसुद्धा ठेवावं लागते. घरच्या घरी भरायचं ओटी भरायची असेल तर तुम्ही एक फळ म्हणजे श्रीफळ, नारळ ठेवलेलं असतं, तर बाकी फळं नाही ठेवले तरी चालतील. पण तुम्हाला जर तिथं कोणी जात असेल किंवा तुम्हाला तिथे भरायची असेल ओटी, तर तिथं पंचखाद्य, खेळणा, पाळणा, पूर्णावरणाचा नैवेद्य आणि ओटीचं सामान आणि पाच प्रकारची फळं. त्यानंतर विडा, विडा हा आपल्या घरीसुद्धा आपल्याला ओटी भरताना ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर तिथं ओटी भरत असाल तर होमपुडा, त्याच्यानंतर हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुले, धूप, दीप ह्या गोष्टी तुम्हाला तिथे ठेवायच्या असतात. तर बघा आता या ओटीचं करायचं काय, तर ही ओटी भरल्याच्या म्हणजे भर भरताना तीन वेळेस आईचा नावाचा गजर करायचा आहे. तीन वेळेस ही ओटी आईच्या घटाला लावायची आहे. तर गजर तुम्ही मी सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला केलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही तो गजर करायचा आणि देवीची ओटी आईच्या घटाला तीन वेळेस लावायची आहे. आता प्रश्न पडतो की या सामानाचं करायचं काय, तर बघा ही साडी जी आहे ही तुम्ही नेसू शकता किंवा मग कोणी जर तू जाणार असेल कधी सहा महिन्यात, तुम्ही जर जायचं ठरलं असेल तुमचं की जाऊ एखाद्या महिन्याने दोन महिन्याने, तर तुम्ही तिथेसुद्धा ही साडी आईची ओटी ही तिथेसुद्धा देऊ शकता. जे तुमचं कुलदैवत आहे, जे तुमचं बघा साडेतीन शक्तिपीठी पीठापैकी जे तुमचं कुलदैवत असेल तिथे ही ओटी तुम्ही देऊ शकता, नाही तर मग तुम्ही स्वतः घातली तरी चालेल. त्यानंतर हे जे सामान असतं हे आपण सुद्धा वापरलं तरी चालतं. जे सामान असतं मेहंदीचा कोन, त्याच्यानंतर टिकली, हे काही जे वापरायसारखं सामान असतं तर ते आपण सुद्धा वापरलं तरी चालतं, नाही तर मग आपण एखाद्या देवीच्या मंदिरात सुद्धा दिलं तरी चालतं. त्यानंतर बघा नारळाचं काय करायचं, तर कोणी हे नारळ घरामध्ये बांधून ठेवतं, तर कोणी हे नारळ वर्षभर घटाकरिता वापरतं. तर तुम्हाला जी पद्धत तुमची असेल, माझं कसं असते, दुर्गा अष्टमीला मी अष्टमीला ओटी भरते, त्यानंतर हे नारळ मी वर्षभर आईचा घट मांडते वर्षभराचा दुर्गा अष्टमीचा, तर त्यावेळेस हे नारळ वापरते. माझं असं आहे, तर मग तुमचं ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्ही करायचं, जसा कुळाचार असेल त्या पद्धतीनं ओटी भरून आपल्याला करायचा असतो. त्यानंतर बघा ओटी भ भरताना जे नारळाचं श्रीफळ आहे ते उलटं कधी ठेवायचं नाही आणि आवर्जून त्यावर विडा ठेवायचा आहे. तर त्या विड्याचं काय करायचं, तर तो तुम्ही खाऊ शकता नंतर. आणि ओटी आईपाशी एक दिवस म्हणजे आज अष्टमीला ओटी भरली तर एक दिवस तरी ठेवायची, नवमीला भरली तर मग जो कलस आहे कोणाकडे नवमीला हलवतात, कोणाला कोणाकडे दसऱ्याला हलवतात, तर मग तुम्ही त्या निदान एक दीड तास तरी ती ओटी आईच्या समोर तिथं ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावर गजरा खूप ठेवणं महत्त्वाचं आहे. आईला वेणी गजरा खूप आवडतो, तर त्या कारणानं तुम्ही पहा मिळतो मार्केटमध्ये, अगोदरच आणून ठेवला तरी चालतो, पण जी ओटी भरत असतो आपण त्यावर गजरा किंवा वेणी ठेवणं खूप गरजेचे आहे. तर ती ठेवायची, हळदी कुंकू वाहायचं आणि आईची ओटी आपल्याला भरायची असते. तर या पद्धतीने बघा तुम्ही ओटी भरू शकता. कोणाला काही अडचणी असतील तर मग अगोदर भरली तरी चालते किंवा मग अष्टमी आणि नवमीला ओटी भरत असतात. कोणाकडे सप्तमीला भरतात, कोणाकडे पंचमीला भरतात, ती आपापली पद्धत. त्याच्यानंतर बघा कोणाकडे ग्रामदेवता असतात, जगदंबा देवीचं मंदिर असते किंवा मग रेणुका देवीचं मंदिर असते, अशा ग्राम ग्रामदेवता असतात, तर मग त्यांचीसुद्धा ओटी भरायची का? तर हो, तुमच्या कुळाचारात जर तुम्ही करत असाल तर मग तुम्ही तिथेही जाऊन ओटी भरू शकता. पण घरी जे नवरात्र मांडलेलं असतं त्याची ओटी आपल्याला भरायचीच असते. तिथे सुद्धा आपण मंदिरात जाऊन सुद्धा ओटी भरली तरीसुद्धा आपल्याला घरच्या नवरात्राची ओटी भरायचीच असते. कारण या नऊ दिवसात आपली जी आई आहे, जी कुलदैवत आहे, ते आपल्या घरी नऊ दिवस सूक्ष्म रूपाने वास करत असते आणि तिची पाठवणी करायच्या अगोदर तिचा आशीर्वाद आपल्याला वर्षभर राहणार असतो. पण ते ते ती जागृत झाल्याच्यानंतर नऊ दिवसानंतर तिची पाठवणी करायच्या अगोदर आपल्याला ओटी भरावीच लागते. म्हणून ज्यांनी नवरात्र मांडलेलं आहे त्यांनीसुद्धा ओटी भरायची आहे. कोणाकडे अखंड दिवा लावला जातो, नवरात्र मांडल्या जात नाही, तर त्यांनीसुद्धा मग आईचा फोटो वगैरे असेल, मूर्ती असेल किंवा मग घ घरात जर टाक असेल तर तुम्ही त्याचीसुद्धा ओटी भरायची आहे. टाक असला तर नवरात्र बसवाच लागते. जर टाक नसेल, फोटो असेल तर मग तुम्ही त्या फोटोचीसुद्धा ओटी भरायची असते. तर आपल्या घरात जे नवरात्र मांडलेलं आहे, आपण अखंड दिवा मांडलेला असतो, सप्तशतीचे पाठ चालू असतात, स्तोत्रमंत्र चालू असतात, ह्या सर्व गोष्टी चालू असतात आणि आईचा सूक्ष्म रूपाने घरात आपल्या नऊ दिवस वास असतो. त्या कारणानं आपल्याला आईची ओटी भरायचीच असते. म्हणून तुम्ही असे प्र प्रश्न येतो मनात की मग आम्ही तर नवरात्र मांडलेलं नाही आहे, दिवाच आहे, तर मग भरायची का? तर ब हो, आईची ओटी भरायची. कारण आप बघा को आपल्याकडे कोणी आलं तर आपण त्याची ओटी म एखादी सवाष्ण स्त्री आली तर तिची पाठवणी करण्याच्या अगोदर ओटी भरल्या जाते. आपण आपल्या आईकडे केलं तर आपण आपलीसुद्धा ओटी भरून इथे आपल्या पाठवलं जाते. तर त्या का कारणानं आपल्याला आईची ओटी ही भरायचीच असते. आईला तसं ठेवायचं नाही. भलेही तुम्ही बाहेर जात असाल, मंदिरात जात असाल तिथे भरा, पण घरीसुद्धा आईची ओटी भरा. त्यानंतर ओटीवर खोबरं, जे खोबरं असतं ते आवर्जून ठेवायचं. म्हणून हे पाच ज्या वस्तू आहेत त्या आवर्जून ठेवायच्या आहे. पाच वस्तूमध्ये बघा, एक ते ओटीचं सामान, त्याच्यानंतर बांगडा, दक्षिणा, नारळ, खण आणि एक साडी आणि हळदी कुंकू, त्यानंतर तांदूळ, दोन मुठी तांदूळ घ्यायचे आहे, ओटी भरताना तिथे टाकायचे आहे आणि गजर करत तीन वेळेस गजर करत ओटी भरायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ओटी भरू शकता.
आता बघा, आपली सगळी ओटी देवीची ओटी भरून झालेली आहे. मग आता देवीची ओटी भरून झाल्याच्या नंतर आपल्याला एका स्तोत्राचे पठण करायचे असते, ते म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र. सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण जर आपण केले नाही तर आपली ओटी ही अपूर्णच राहते, कारण सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये एवढी अपार शक्ती आहे, ती जे आपण ओटी भरत असतो त्या ओटीमध्ये ती शक्ती आपली देवीपर्यंत, आपली भावना, आपली जी मनातील इच्छा आहे ती देवीपर्यंत पोहोचावी आणि आपली ओटी देवीनं स्वीकारावी, त्यासाठी तिची स्तुती केली जाते. आणि ती स्तुती करत असताना सगळ्यात सर्वोत्तम स्तोत्र म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. ही यशाची गुरुकिल्लीसुद्धा सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. तसेच पूर्ण सप्तशती पाठा ग्रंथाचे जर आपल्याकडून वाचन झाले नाही, दुर्गा सप्तशतीचे जर वाचन झाले नाही, तर आपण सिद्धकुंजिका स्तोत्राचे अकरा वेळास पठण करू करून दुर्गा सप्तशती पाठाचे फळ मिळवू शकतो. त्या कारणानं सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळेस म्हणायचं आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका अशाच व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.